नमस्कार, लोकमत डॉट कॉममध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. पुण्यामधील जैन बोर्डिंग प्रकरणामध्ये केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप झाले. या प्रकरणाने बराच वाद निर्माण झाला. हे प्रकरण मिटत नाही तोच आता पुण्यामध्ये आणखी एका बड्या नेत्याच्या मुलाचं नाव एका जमीन घोटाळ्यात आलेलं आहे. हा बडा नेता म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्यांचे पुत्र पार्थ पवार यांच्या कंपनीने एक जमीन बाजारभावापेक्षा अत्यंत कमी किमतीमध्ये आणि ती ही सरकारी मालकीची जमीन विकत घेतल्याचं प्रकरण समोर आलेलं आहे. विरोधकांनी आता या प्रकरणावरून गंभीर आरोप केलेले आहेत. एवढंच नाही तर या जमीन खरेदी व्यवहारामध्ये जे स्टॅम्प ड्युटी आहे एकवीस कोटींची ती माफ करण्यात आलेली आहे. केवळ पाचशे रुपयाच्या स्टॅम्प ड्युटीवर हा व्यवहार करण्यात आला आहे असा देखील गंभीर आरोप झालेला आहे. पार्थ पवारांसाठी यंत्रणा एवढी का वाकवली गेली, नियम धाब्यावर का बसवले गेले, असे अनेक प्रश्न या निमित्ताने चर्चेत आलेले आहेत. पण त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांनी तातडीने याबाबत माध्यमांसमोर येऊन या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश दिलेले आहेत. या संपूर्ण प्रकरणामागचं सत्य शोधून काढलं जाईल आणि जर कोणी यात अनियमितता केली असेल तर कारवाई होईल असा इशारा देखील मुख्यमंत्र्यांनी दिला आहे. तर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय त्यांच्याकडे अद्याप तक्रार आलेली नाहीये, पण या प्रकरणात नेमकं ती महारवतनाची जमीन आहे असं म्हटलं जात आहे, ते माझ्याकडे येतं, माझ्या अंडर येतं महसूल मंत्री म्हणून, पण I T पार्कसाठी जर ही जमीन घेतली असेल तर ते उद्योग विभागाकडे तो विषय येतो असं त्यांनी स्पष्ट केलं. त्यामुळे उद्योग विभाग यात आला. त्यावर उद्योगमंत्री उदय सामंत यांना विचारलं तेव्हा I T पार्कसाठी अशा पद्धतीने कुठेही जमिनीमध्ये सवलत देण्याचा नियम नाहीये असं स्पष्टीकरण उदय सामंत यांनी दिलेलं आहे. हे सगळे स्पष्टीकरण होत आहेत. याच दरम्यान इथले तहसीलदार जे आहेत त्यांचं निलंबन केलं गेलेलं आहे. या प्रकरणामध्ये पहिली कारवाई झालेली आहे, तर मुख्य अतिरिक्त आयुक्तांमार्फत याची चौकशी देखील सुरू झालेली आहे. एकीकडे ही प्रशासकीय कारवाई होते, पण या सगळ्या प्रकरणाचा राजकीय अर्थ काय तो देखील आपल्याला समजून घ्यायचा आहे. माझ्यासोबत आहेत संपादक ashish jadhao. प्रशासकीय कारवाईला सुरुवात झाली आहे. पार्थ पवारांवर गंभीर आरोप झाला. अठराशे कोटींची जमीन तीनशे कोटींना घेतली, ती ही शासकीय मालकीची जमीन. प्रचंड मोठा घोटाळ्याचा आरोप होतोय. सरकार एक घोटाळ्याचं प्रकरण निपटत नाही तोच दुसरं येत आहे. नेमकं काय घडतंय?
मी सुरुवातीलाच सांगतोय की हे प्रकरण खरंच इतकं गंभीर आहे की असंच एक प्रकरण दोन हजार चौदामध्ये जेव्हा नवनियुक्त फडणवीस सरकार सत्तेत आलं होतं आणि त्यानंतर दोन हजार पंधरामध्ये हे प्रकरण आलं होतं भोसरी एम I D सीच्या जमिनीचं. तिथं ते प्रकरण काय होतं तर एम I D C भोसरीतली जी जमीन आहे ती खरं तर उद्योग खात्याकडे होती, पण उद्योग खात्याकडची जी जमीन आहे त्यावरचा महसूल खात्यानं ताबा सोडला नव्हता. उद्योग खात्याला त्याचा विसर पडला, महसूल खात्याचं लक्ष गेलं आणि पॉवर ऑफ ॲटर्नीचा खेळ झाला. तिथे तत्कालीन महसूल मंत्री एकनाथ खडसे यांच्या पत्नी आणि जावई या दोघांनी मिळून परस्पर जो जमिनीचा मालक होता, ज्यानं ती एम I D सीतली जमीन उद्योग खात्याकडे दिली होती, त्याच्याशी व्यवहार करून ती जमीन विकत घेतली. हे प्रकरण पुढं आलं होतं आणि त्यानंतर एकनाथ खडसे हे महसूल मंत्री असल्यामुळे तिथे पॉवर ऑफ ॲटर्नी आणि एकूणच जमिनीचा व्यवहार त्यातून झालेला, तिथे जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त, त्याचबरोबर एम I D सीचे सी ई ओ आणि एन्फोर्समेंट डिरेक्टर या सर्वांची बैठक ही एकनाथ शिंदेंनी महसूल मंत्री म्हणून घेतली होती आणि तिथे कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट आणि हा सगळा तिथं दिसला आणि मग त्यामध्ये एकनाथ खडसे यांचा राजीनामा झाला. त्या प्रकरणामध्ये तेव्हा तत्कालीन मुख्यमंत्री जे आजचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी न्यायमूर्ती झोटिंग यांची समिती नेमली. त्या समितीचा अहवाल कुठं आहे, काय आहे, काही कळत नाही आहे आणि तो थेट मुंबई हायकोर्टामध्ये सबमिट केला आहे. पण त्यानंतर एकनाथ खडसे हे भाजपनं त्यांना अज्ञातवासात धाडलं. त्यानंतर ते आज शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे. एकनाथ खडसे यांच्या बाबतीत जो न्याय लावला गेला की conflict of interest and office of profit, तोच न्याय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या प्रकरणामध्ये अजित पवार जे राज्याचे अर्थ व नियोजन मंत्री तसंच राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्यांच्या बाबतीत का लावत नाहीयेत? का घाईघाईत अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली सुद्धा, लगेच तडक आदेश काढला सुद्धा आणि ते जे पुण्याचे तहसीलदार आहेत सूर्यकांत येवले यांचं निलंबन झालं. एवढंच नाही तर हवेली क्रमांक चारचे जे दुय्यम निबंधक आहेत रवींद्र तारू यांचंही निलंबन झालेलं आहे. म्हणजे अधिकाऱ्यांना तुम्ही निलंबित करणार, पण हा फौजदारी गुन्हा आहे, नुसताच फौजदारी गुन्हा नाही आहे, तर पुण्याच्या पालकमंत्री अजित पवार यांच्या पुत्रानं केलेला आहे, तो सुद्धा फौजदारी गुन्ह्यामध्ये आरोपी होतोय. आणि म्हणून इथे न्यायाधीशाची चौकशी का नाही? जे काम तत्कालीन मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ खडसे यांचं त्यांच्या मंत्रिमंडळातला राजीनामा घेऊन महसूल मंत्रिपदाचा केलं, त्यांच्या विरोधात माजी न्यायमूर्ती झोटिंग यांची समिती नेमली, चौकशी झाली. तसंच आता का होत नाहीये? आता अतिरिक्त मुख्य सचिवाची समिती नेमून तातडीनं दोन अधिकाऱ्यांचे निलंबन करून हे प्रकरण कव्हर करण्याचा प्रयत्न होतोय, हे उघड उघड दिसतंय.
मे बी महायुतीचं ते कंपल्शन आहे भाजपवर आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर, म्हणून अजित पवार आणि त्यांच्या मुलाला त्यांना वाचवावं लागतंय. पण यामध्ये तुम्ही महाराष्ट्रासमोर मेसेज काय देताय मुख्यमंत्री म्हणून? तुम्ही इतकी घाई का दाखवताय निलंबनाची, चौकशीची? इथे उच्चस्तरीय चौकशी पाहिजे आहे. इथे एकनाथ खडसेंना जसा राजीनामा द्यावा लागला तसा अजित पवारांना का द्यावा लागत नाहीये? एकनाथ खडसेंच्याही पत्नीनं आणि जावयानं व्यवहार केला होता, तिथेही असाच व्यवहार होता. इथं अजित पवारांच्या मुलानं आणि त्यांच्या भाच्यानं केला असं म्हणूया, कारण पार्थ पवारांचा जो पार्टनर आहे तो त्याचा मामे भाऊ आहे दिग्विजय पाटील, सुनेत्रा पवारांचा भाचा, पद्मसिंह पाटलांचा पुतण्या. सांगायचं हे आहे की इथे ही साधी प्रशासकीय चौकशी नेमून काही होणार नाहीये. हे प्रकरण प्रचंड गंभीर आहे आणि आता मी पुढे या प्रकरणाची जी माहिती उघड करणार आहे त्यावरनं इथे फौजदारी गुन्हा सुद्धा दाखल होऊ शकतो. इतकं गंभीर प्रकरण हे आहे. अगदी साधं सरळ प्रकरण आहे. टीव्हीच्या बातम्यांमध्ये कोणती बातमी मोठी केली जाते हो? पाचशे कोटी फक्त स्टॅम्प ड्युटी भरली, पाचशे रुपये स्टॅम्प ड्युटी माफ झाली, एवढा मोठा व्यवहार झाला. नाही, याच्या पलीकडं आहे मोडस ऑपरेंडी, याच्या पलीकडचं हे प्रकरण आहे. इतकं गंभीर प्रकरण आहे. किती गंभीर आहे हे प्रकरण? पुण्यातल्या मोक्याच्या ठिकाणी जागा आहे, कोरेगाव पार्कच्या लगत ही जागा आहे. सोळा पूर्णांक एकोणीस हेक्टर म्हणजेच चाळीस एकर ही जागा आहे. मूळची महार वतनाची जागा आहे. एक पॅरामाऊंट इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी शीतल तेजवानी या महिलेची, जिच्यावर ईडीची सुद्धा चौकशी झाली आहे, ईडीच्या नोटिसेस झालेल्या आहेत, ती वादग्रस्त आहे. तिची ही पॅरामाऊंट इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी, तिनं दोन हजार सहा मध्ये महार वतनाची ही जागा असल्यामुळे तिथले जे लोक आहेत गायकवाड आणि इतर कुटुंबीय, त्यांच्याकडनं पॉवर ऑफ अटर्नी करून घेतल्या. कारण या जागेवरती बॉटनिकल सर्वे ऑफ इंडिया या केंद्र सरकारच्या अखत्यारीतल्या संस्थेची ताबा होता आणि मग त्या केंद्र सरकारच्या संस्थेचा ताबा असल्यावरती आणि मालकी महार वतनाची आहे तर ती महसूल खात्याकडे वर्ग केली. शीतल तेजवानी यांच्या पॅरामाऊंट इन्फ्रास्ट्रक्चरनी महारवतनाची जागा आहे म्हणून गायकवाड आणि इतर काही कुटुंबीय जे आहेत तिथले त्यांच्याशी पॉवर ऑफ अटर्नी केली दोन हजार सहाला. वास्तविक पाहता दोन हजारच्या कायद्यानुसार आता नोटरी मार्फत जमिनीच्या पॉवर ऑफ अटर्न्या ह्या लिगलाइज नाही आहेत, कायदेशीर नाही आहेत, तरी सुद्धा पॉवर ऑफ अटर्नी दोन हजार सहाची दाखवली गेली आणि त्यामुळं गेले एकोणीस वर्ष पॅरामाऊंट इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीला कुठलाही बायर मिळत नव्हता, कारण तुमच्या पॉवर ऑफ अटर्नीला काही लोकस स्टँडी नाही आहे, ती कायदेशीर ठरू शकत नाही. तुम्ही म्हणताय की या जमिनीचे जे मूळ मालक आहेत महार वतनाचे असल्यामुळे ते महार कुटुंबीय जे असतील गायकवाड आणि इतर, त्यांच्याबरोबर आम्ही पॉवर ऑफ अटर्नी त्यांची घेऊन घेतलेली आहे की तुम्ही कोणालाही विकू शकता. काय काय त्या पॉवर ऑफ अटर्नीमध्ये होतं माहितीये का? राज्य आणि केंद्र सरकारच्या ताब्यातून ही जमीन सोडवून घ्या आणि जमिनीचे विक्रीचे अधिकार पॅरामाऊंट इन्फ्रास्ट्रक्चरला या कुटुंबियांनी दिली पॉवर ऑफ अटर्नीमध्ये. दोन हजार सहाला ही पॉवर ऑफ अटर्नी झाली आहे आणि आता एकोणीस वर्षांनी गेल्या मार्च महिन्यात या पॅरामाऊंट इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीला बायर भेटला, खरीददार भेटला. तो कोण भेटला? पार्थ पवार. पार्थ पवार कोण आहेत? राज्याचे पाच वेळचे उपमुख्यमंत्री, जे सध्या पुण्याचे पालकमंत्री सुद्धा आहेत, अजित पवार यांचा थोरला मुलगा. मग कंपनी उभी राहिली आहे Amedia holding L L P. L L P म्हणजे लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप, म्हणजे साध्या एक लाख भाग भांडवलाची ही कंपनी आहे. त्या एक लाख भाग भांडवलाची कंपनी गेल्या एकतीस मार्चला या कंपनीत खडकू पण नव्हता, बॅलन्स शीटमध्ये एकही पैसा नव्हता. एकतीस मार्चच्या बॅलन्स शीटमध्ये एकतीस मार्च पर्यंत, एकतीस मार्च नंतर एक लाख रुपयाचं भाग भांडवल या कंपनीचं दिसतंय. त्यामध्ये नव्याण्णव हजार हे पार्थ पवारांचे आणि एक हजार फक्त दिग्विजय पाटलांचे, त्यांच्या मामेभावाचे. आणि या कंपनीचा जो पगार मिळतो पार्थ पवारांना तो दाखवला आहे बावन्न लाख रुपये आणि दिग्विजय पाटील यांचा पगार दाखवला आहे त्रेपन्न हजार रुपये. म्हणजे ही जी अमेडिया कंपनी आहे, या अमेडिया कंपनीचं काम काय दाखवलंय? ही इंटेरियर डेकोरेटिंग किंवा इंटेरियरचं हे काम करते, हाऊस इंटेरियरचं. त्यामध्ये ती कंपनी मग कुठे मोटरबाईक विकते आहे, कुठे कार मेंटेनन्स करते आहे, कुठे डोमेस्टिक अप्लायन्सेस म्हणजे घर घरगुती उपकरणं वगैरे विकते आहे. इतकी साधी कंपनी आहे, कोणतंही काम करू शकते. मग कोणतंही काम करू शकते अशी ही जी कंपनी आहे अमेडिया, हिनं काय केलं की या चाळीस एकर जमिनीचा आज बाजार मूल्य जर का एखाद्या बिल्डरनं विकत घेतो म्हटलं तर ते जवळजवळ अठराशे कोटी रुपयांची जमीन आहे. मग ती जमीन पॅरामाऊंट इन्फ्रास्ट्रक्चरकडं एकोणीस वर्षापासून पॉवर ऑफ अटर्नी घेऊन असल्यामुळं आम्ही बाहेर आणतो म्हणून ते विकू देत नाही, विकली गेली नाही. पॅरामाऊंट इन्फ्रास्ट्रक्चरच्याही लक्षात आलंय की एवढी मोठी रक्कम या वादातल्या जमिनीला मिळणार नाही आहे, नुसतीच वादातली जमीन नाही आहे, तर ही सोडवून घेणारे सुद्धा तेवढेच वादातीत पाहिजेत. मग पार्थ पवार पकडले. पार्थ पवार कोण आहेत? अजित पवारांचे सुपुत्र आहेत. आणि मग तीनशे कोटीला हा व्यवहार दाखवला. तीनशे कोटीला जमीन खरेदीचा व्यवहार हा इन्फ्रास्ट्रक्चर जी आहे पॅरामाऊंट इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी आणि पार्थ पवारांची कंपनी अमेडिया होल्डिंग एल एल पी या कंपनी बरोबर दाखवला. मग आता तीनशे कोटी रुपयांचा हा व्यवहार दाखवला, खरेदी खत तसं झालेलं आहे, तर मग स्टॅम्प ड्युटी त्यावरती कायद्यानं एकवीस कोटींची भरावी लागते. मग आता एकवीस कोटी तरी कशाला भरायचे? म्हणून मग सांगितलं की I T धोरणाअंतर्गत आम्ही इथे I T park आणि डेटा सेंटर उभारतोय आणि आम्हाला I T धोरणाअंतर्गत स्टॅम्प ड्युटी माफ आहे. आता राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत म्हणतायत I T park आणि तत्समसाठी स्टॅम्प ड्युटी माफी नाही, आम्ही इतर प्रकारच्या सवलती त्यांना देतो, राज्यात स्टॅम्प ड्युटी माफी I T park आणि इतरांना नाही. मग तरी सुद्धा बावीस एप्रिलला ठराव केला गेला अमेडिया कंपनीकडनं, बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस, सहा महिन्यापूर्वी बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस ला ठराव केला गेला की आपण या चाळीस एकर जमिनीवरती I T park and data centre उभारतो आहोत. आणि तसा ठराव करून पुढच्याच दिवशी इंडस्ट्रियल डिरेक्टोरेट ऑफ महाराष्ट्र म्हणजेच उद्योग संचालनालयाकडे ठराव गेला. वाह, काय तत्परता! उद्योग संचालनालयानं लगेच स्टॅम्प ड्युटी माफ करून टाकली, सही मंजुरी, अठ्ठेचाळीस तासात मंजुरी. आणि उद्योग मंत्र्यांना माहीतच नाही. मग स्टॅम्प ड्युटी माफ झाली, पाचशे रुपये नाम मात्र स्टॅम्प वरती हे झालं. ती स्टॅम्प ड्युटी पण म्हणतायत, पाचशे रुपये भरले स्टॅम्प पेपरचे, स्टॅम्प ड्युटी माफ. अठराशे कोटी रुपयाची जमीन तीनशे कोटीला दाखवली. बरं, आता हे तीनशे कोटी रुपये ज्या कंपनीचं भाग भांडवल एक लाख आहे फक्त, ती एल एल पी कंपनी आहे, लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप आहे, जिथं दुसरा पार्टनरचं भांडवल त्याच्या खिशातलं फक्त एक हजार रुपये आहे, ती कंपनी तीनशे कोटी रुपये आणते कुठून? आणि या तीनशे कोटीसाठी जर का लोन घेतलं असेल, कर्ज घेतलं असेल, ते सिक्युअर्ड आहे की अनसिक्युअर्ड आहे हे कोण बघणार आहे?
I T park उभारणीचं प्रपोजल कुठं आहे? म्हणजे या जमिनीचं प्रयोजन काही वेगळं आहे आणि हा व्यवहार परस्पर झालेला आहे. आणि महसूल मंत्री राज्याचे चंद्रशेखर बावनकुळे इथं अकलेचे तारे तोडतायत की मग ते असं असेल का, मग ते तसं असेल का, मग ते बघावं लागेल, मग ते असं करावं लागेल, तसं करावं लागेल. मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आलं आहे काय? कारण त्यांना जसं मी आधी म्हणालो की भोसरी एमआयडीसीचं जे प्रकरण दोन हजार पंधराचं होतं हे सेम प्रकरण आहे. Office of profit and conflict of interest, Ajit Pawar फसतायत, मग आपल्या मित्राला देवेंद्र फडणवीसांना काढावंच लागेल. त्यांनी तडक प्रशासकीय समिती नेमली चौकशीची. कोणाची नेमली? अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगेंची. समिती सकाळी नेमली नाही तर दोन तासात आदेश. पुण्याचे तहसीलदार सूर्यकांत येवले निलंबित, हवेली क्रमांक चारचे दुय्यम निबंधक रवींद्र तारू निलंबित. अधिकाऱ्यांवर प्रकरण शेकतंय, पण हे प्रकरण फौजदारी आहे. इथं गुन्हा घडलेला आहे. गुन्हा कसा घडला, कोणत्या टप्प्यावर घडला? महारवतनाची जमीन पॉवर ऑफ अटर्नी करून शीतल तेजवानी या वादग्रस्त महिलेकडे जाते आहे. तिची ईडी चौकशी झालेली आहे, ईडीच्या नोटिसेस आहेत तिच्यावर. पार्थ पवार यांच्यावर ईडीच्या चौकशी आणि नोटिसेस आहेत आणि जप्ती आहे. I T income टॅक्सची जप्ती आणि नोटिसेस झालेल्या आहेत. क्रिडेन्शियल्स काय आहेत पार्थ पवार किंवा शीतल तेजवानी यांचे? आणि त्यांच्यात व्यवहार होतो आणि स्टॅम्प ड्युटी माफ होते. तीनशे कोटीचा व्यवहार दाखवला जातो, अठराशे कोटी जमिनीचा, जी जमीन केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या ताब्यात आहे, महारवतनाची जमीन आहे. या प्रकरणाची सिटिंग जज मार्फत एस I T नेमून चौकशी झाली पाहिजे, जशी ती भोसरी एमआयडीसीच्या प्रकरणामध्ये दोन हजार पंधराला माजी न्यायमूर्ती झोटिंग समिती नेमून झाली होती. एकनाथ खडसेंचा महसूल मंत्री पदावरनं राजीनामा झाला होता. इथे अजित पवारांना वाचवलं जातंय, त्यांच्या मुलाला वाचवलं जातंय. पार्थ पवार अजित पवारांसाठी लाडके असतील, महाराष्ट्रानं काय घोडा मारलाय? इथं फसवणूक महाराष्ट्राची आहे. आणि अजित पवारांना वाचवता वाचवता पार्थ पवारांना वाचवायचं असेल आणि महायुतीचं ते बंधन असेल तर मुख्यमंत्री काय आदर्श घालतायत? तुम्ही न्याय काय करताय? पहिल्या टर्म मध्ये तुम्ही कसे वागले दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस आणि आता तुम्ही कसे वागताय याची तुलना उद्या इतिहासात केली जाईल. मीच करतोय आता. सांगायचं तात्पर्य असं आहे की जिथे आपण कायद्यानं हे राज्य चालतं, कायद्यासमोर सर्व समान आहेत असं सांगतो, तिथं कायदा वाटेल तसा मोडला गेलाय, वाटेल तसा वाकवला जातोय, सारवासारव केली जाते, कव्हरअप केले जाते. कसले चौकशीचे आदेश आणि कसले निलंबन अधिकाऱ्यांची? इथे मंत्र्यांचा राजीनामा पाहिजे.
अजित पवारांचा राजीनामा यामध्ये होतो. जसा conflict of interest and office of profit Eknath खडसेंच्या बाबतीत दोन हजार पंधरा मध्ये झालं, सेम वे अजित पवारांना इथे राजीनामा द्यावा लागतोय आणि म्हणून मग विरोधी पक्ष ओरड करतोय. हे प्रकरण गंभीर आहे. इथे फक्त पाचशे रुपये स्टॅम्प ड्युटी भरली एवढ्या मोठ्या जमिनीची, एवढा पुरती हे प्रकरण नाहीये, समजून घ्या. It's a blunder. हे प्रकरण खूप गंभीर आहे. याच्यामध्ये सरकार अडचणीत आलेलं आहे.
अगदी बरोबर आहे, प्रकरण गंभीर आहे. विरोधी पक्षांनी याही पुढे जाऊन गंभीर आरोप असा केलेला आहे की जवळपास पुण्यामध्ये अशा जमिनींच्या प्रकरणामधनं एक लाख कोटी रुपयांपर्यंतचा घोटाळा झालेला आहे. विजय वडेट्टीवार यांनी आरोप केला आहे. मुख्यमंत्र्यांनी या सगळ्याबाबत काय म्हटलंय ते दोन्ही बघूया.
मी लोकलेखा समितीचा अध्यक्ष म्हणून असे पुण्यातील जवळपास पन्नास प्रकरणं माझ्याकडे सुनावणीसाठी आले किंवा एजीनी त्यामध्ये पॅरा काढलेला आहे की इथे मुद्रांक शुल्काची चोरी झाल्याची त्याची त्या संदर्भातली साक्ष आमच्याकडे सुरू आहे. अनेक प्रकरणं त्यामधून येत आहेत. इथेच शासनाचा करोडो रुपयाचा महसूल या पुण्यामध्ये बुडवलेला आहे, बुडालेला आहे, लूट केली आहे, चोरी केली आहे, हे आता स्पष्ट झालेलं आहे. या प्रकरणामध्ये शंभर टक्के हे कंपनीचे लोक, हा तेजवानी मालक नसताना आज एवढ्या मोठ्या प्रॉपर्टीची ज्याचं व्हॅल्युएशन मार्केटमध्ये अठराशे कोटीच्या जवळपास आहे, आत्ताचे दर पाहिले तर मार्केट दराप्रमाणे अठराशे कोटी रुपयाची ही मालमत्ता, मालकाचा पत्ता नाही, सरकारी जमीन खरेदी विक्री करून घशात घालण्याचा प्रयत्न सत्तेमधील बसलेल्या सत्ताधाऱ्यांच्या आशीर्वादामुळं. आता मला देवाभाऊंना प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही सत्ता टिकवण्यासाठी इथे दुर्लक्ष करणार, सत्तेतल्या भागीदारांना वाचवण्यासाठी दुर्लक्ष करणार आहात का, की यावर कारवाई करणार आहात? हा प्रश्न मी मुख्यमंत्र्यांना विचारतोय. अशा पद्धतीनं पुण्यामध्ये जर यावर एक स्पेशल एक इन्व्हेस्टिगेशन टीम तयार केली ते मग एस I टीने फार काही साध्य होईल असं मला वाटत नाही. आणि या संपूर्ण प्रकरणाची पुण्यातल्या जमिनीची माहिती घेतली तर किमान एक लाख कोटी रुपयाचा या जमिनीचा घोटाळा समोर आल्याशिवाय राहणार नाही. एक लाख कोटी रुपयाचा एवढं मोठं प्रकरण, एवढे मोठे प्रकरण पुण्यामध्ये केले गेले आहेत, घोटाळे केले गेले आहेत. आणि सांगतात पार्थ पवार मी घोटाळाच केला नाही. अरे घोटाळा केला आहे बाबा, तुझ्या तुमच्या नावानी ही जमीनच नाही, सरकारी जमीन ज्या खरे ज्यांनी विक्री करून दिली त्याच्या नावाने टायटलच क्लिअर नाही.
जी काही प्राथमिक चौकशी आहे त्याच्या आधारावर या संदर्भात जी काही तुम्हाला सांगायचं आहे ते मी सांगणार आहे. त्यामुळे अद्याप माझ्याकडे पूर्ण माहिती आलेली नाही. प्रायमा फेसी जे मुद्दे समोर येत आहेत ते मुद्दे गंभीर आहेत, त्याच्यामुळे त्याची योग्य प्रकारची माहिती घेऊनच बोललं पाहिजे. त्या दृष्टीनं मी ही माहिती आज सगळी माझ्याकडे येणार आहे. ती माहिती आल्यानंतर तुम्हाला या संदर्भात शासनाची पुढची दिशा काय आहे, याच्यात कारवाई काय आहे, या सगळ्या गोष्टी सांगण्यात येतील.
हायड्रोजन बॉम्ब संदर्भामध्ये प्रतिक्रिया तुमची पाहिजे.
असं आहे, पहिली गोष्ट अशी आहे की या संदर्भात उपमुख्यमंत्री ही अशा कुठल्या प्रकाराला पाठीशी घालतील असं माझं मत नाही, कारण या संदर्भात आमच्या सरकारचं एकमत आहे. कुठेही अनियमितता झाली असेल तर त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे या मताचे आम्ही आहोत. त्यामुळे निश्चितपणे ही अनियमितता आहे की नाही हे पडताळून पाहिलं जाईल. अनियमितता असेल तर त्याच्यावर अतिशय कडक कारवाई ही केलीच जाईल.
मी लोक
सचिन, ही जी जमीन आहे चाळीस एकर जमीन, या जमिनीची पॉवर ऑफ अटर्नी ही शीतल तेजवानी नावाच्या महिलेच्या पॅरामाऊंट इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीकडे होती एकोणीस वर्षांपासून.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ही महार वतनाची जमीन आहे. यावरती केंद्र सरकारची जी संस्था आहे बॉटनिकल सर्व्हे ऑफ इंडिया, तिचा ताबा आहे. पण त्या केंद्र सरकारच्या संस्थेकडून कोणताही प्रकल्प इथं झाला नाही. जेव्हा असा एखादा प्रकल्प मूळ प्रयोजनाशिवाय होत नाही तिथे, तेव्हा मूळ मालकांना आणि त्यातही ती वतनाची जमीन असल्यामुळे त्यांना परत करणं हे कायद्यानं बंधनकारक आहे. पण त्यातल्या त्यात मग शीतल तेजवानी यांच्या पॅरामाऊंट कंपनीनं एकोणीस वर्षापूर्वी पॉवर ऑफ अटर्नी ते जे मूळ मालक आहेत सगळे महार कुटुंबीय, त्यातल्या काहींकडं ज्यांची चोवीस एकरात मालकी दिसते आहे त्यांच्यासोबत पॉवर ऑफ अटर्नी केली, सगळे अधिकार स्वतःकडे घेतले. आणि मग जिथं जिथं ती बाहेर शोधत गेली प्रत्येक ठिकाणी ही बाब लक्षात आली की ही महारवतनाची जमीन आहे, बॉटनिकल सर्व्हे ऑफ इंडियाच्या ताब्यात होती, त्यांनी काहीच केलेलं नाही, कायद्याने ही परत जाते महसूल खात्याकडे, मग ती महसूल खात्याकडे परत द्या, तशी प्रोसेस झाली आहे. झाली आहे का हा एक मुद्दा. जर का इथे मूळ मालकांना ज्या प्रकल्पासाठी म्हणून केंद्र सरकारच्या संस्थेने ही जमीन आपल्या ताब्यात घेतली तिथं तो प्रकल्प झाला नसेल तर त्यांना ती परत मिळेल का? त्यांना परत देण्याची सोय आहे, तरतूद आहे.
तसं असताना म्हणून मग कोणी बाहेर भेटत नव्हता शीतल तेजवानींच्या पॅरामाऊंट इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीला. पार्थ पवार इथं कोणत्या प्रयोजनानं आलेले आहेत? I T चा आसरा त्यांनी I T धोरणाचा हा कशासाठी घेतलाय? स्टॅम्प ड्युटी माफ करण्यासाठी. पण मग अठराशे कोटी आजचं बाजार मूल्य असलेलं जमिनीचं तुम्ही तीनशे कोटीत व्यवहार करताय पॅरामाऊंट बरोबर, आणि पॅरामाऊंटही म्हणताय एकोणीस वर्षापासून पॉवर ऑफ अटर्नी करून बसलोय, आपल्या हातात काही येत नाही, चला तीनशे कोटी येत आहेत. इथे फौजदारी गुन्हा झालेला आहे. ज्या कंपन्यांमध्ये हा व्यवहार झालेला आहे दोन्हीही संशयास्पद आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत पार्थ पवार आणि त्यांचे पार्टनर मामे भाऊ दिग्विजय पाटील यांच्या कंपनीकडे एक रुपया सुद्धा नाहीये एकतीस मार्चला. नंतर ही जी कंपनी आहे ती एक लाख भाग भांडवल दाखवते. त्यातले पार्थ पवार म्हणतायत नव्याण्णव हजार माझे, एक हजार मामे भाऊ दिग्विजय पाटलाचे. पार्थ पवारला पवा पगार बावन्न लाख रुपये, दिग्विजय पाटलाला पगार त्रेपन्न हजार रुपये, आणि एक लाख भाग भांडवल असलेली कंपनी तीनशे कोटीचा व्यवहार करते. कुठून कर्ज काढते, कुठून पैसे आणते? सिक्युर्ड लोन आहे, अनसिक्युर्ड लोन आहे. आणि त्याही पलीकडे जाऊन इंडस्ट्रीयल डिरेक्टरेट एका दिवसात फायलीवरती सही करून स्टॅम्प ड्युटी माफी देते. आणि इथे उद्योग मंत्री सांगतायत अशी कोणती माफी आम्ही देत नाही, I T धोरणाअंतर्गत I T पार्कला आम्ही सवलती देत असतो. सांगायचं तात्पर्य असं आहे की हा व्यवहार संशयास्पद आहे. जर का याची नीट चौकशी झाली, हा फौजदारी गुन्हा आहे, इथं फौजदारी कारवाई होते, पार्थ पवार सुद्धा गजाआड होऊ शकतात. एवढंच नाही तर अजित पवारांना त्यांच्या अर्थमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागतो, कारण इथे conflict of interest and office of profit Ajit पवारांच्या बाबतीत झालं नाही कशावर. मुख्यमंत्री भले म्हणाले असतील आता की अजित पवारांना कदाचित कल्पना नसेल. अहो असं कसं, असा सोम्या गोम्याचा पोरगा असं करतो का? पार्थ पवार कोण आहेत ज्यांच्यावरती ईडीच्या नोटिसेस, चौकशा, जप्ती, आय टीच्या नोटिसेस, जप्ती, मग त्यातनं सुटका. का सुटका झाली? जगजाहीर महाशक्तीनं मदत केली, तुम्ही मदत केली, भाजप सोबत आहेत म्हणून सुटका. अहो असं नाही होत. राज्य बघतोय आणि आता अति झालंय आणि हसू होतोय असा विषय.
अगदी बरोबर आहे. त्यामुळे या प्रकरणाच्या चौकशीनंतर सत्य समोर येईल. पण अजित पवार ज्याप्रमाणे एकनाथ खडसे,
आणि शीतल तेजवानीची पॉवर ऑफ अटर्नी सुद्धा कायदेशीर नाहीये. दोन हजार नंतर नोटरी मार्फत पॉवर ऑफ अटर्नी करू शकत नाही, तसे व्यवहार होत नाहीत. हा फौजदारी गुन्हा आहे.
अगदी बरोबर आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये सगळे नियम धाब्यावर बसवले गेल्याचं आता दिसतंय. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये कारवाई नेमकी कोणावर होणार आणि नैतिकतेच्या आधारावर जर विरोधकांनी अजित पवारांचा राजीनामा मागितला
ना अजित पवारांकडे कसली नैतिकता आहे? कधी नैतिकता राहिली? त्यांनी तीन वेळा राजीनामे दिलेले आहेत आतापर्यंत आणि परत येत आहेत.
आणि तिन्ही वेळा परत आले,
उद्या सहाव्यांदा सुद्धा उपमुख्यमंत्री बनतील. नैतिकता असती तर कशाला लागलं असतं एवढं?
त्यामुळे अजित पवारांचा राजीनामा मुख्यमंत्री घेणार का, ज्याप्रमाणे त्यांनी आपल्याच पक्षाच्या ज्येष्ठ नेते एकनाथ खडसेंचा राजीनामा घेतला होता, याकडे सगळ्यांचं लक्ष असेल.
बिचारे एकनाथ खडसे काय म्हणत असतील आज? मला खरंच त्यांच्याविषयी वाईट यासाठी वाटतं कारण तोही गुन्हाच होता तेव्हा. भोसरी एमआयडीसीची जमीन सुद्धा अशाच पद्धतीनं त्यांची पत्नी आणि जावयानी घेतली होती, पण तिथे त्यांचं मंत्रिपद गेलं. इथं अजित पवारांना वाचवण्यासाठी पुन्हा एकदा आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तरसावलेले आहेत. त्यांनी प्रशासकीय चौकशी नेमली, दोन तासात आदेश काढले निलंबनाचे, दोन तहसीलदार आणि दुय्यम निबंधक. अहो हे तसं प्रकरण नाही आहे, फौजदारी गुन्ह्याचं प्रकरण आहे. अजित पवारांचा मंत्रिपदाचा राजीनामा होतो, पार्थ पवार यांच्यावरती फौजदारी कारवाई होऊ शकते, असं हे प्रकरण आहे. त्याची मोठी चौकशी लावा.
ते बरोबर आहे. त्यामुळे प्याद्यांवर कारवाई होण्यापेक्षा सूत्रधारांपर्यंत पोहोचणार का कारवाई ते बघणं महत्त्वाचं ठरेल. याचे सगळे अपडेट्स आम्ही तुम्हाला देत राहणार आहोत, त्यासाठी पाहत राहा लोकमत डॉट कॉम.